नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, गेल्या काही दिवसांपासून ठाकरे बंधू एकत्र येणार अशा चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. आता ठाकरे बंधू हे एकत्र येणार आहेत की आगामी निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका ह्या डोळ्यासमोर ठेवून काही रणनीती आखली जातीये, ती कुणाच्या मार्फत आखली जातीये, काय त्याच्यासाठी गोष्टी आहेत, किंवा या एकत्र येण्याने जर का ही मंडळी, ही दोन्ही बंधू एकत्र आले तर कुणाचं नुकसान होईल, कुणाचा गेम होऊ शकतो आणि याचा फायदा नेमका कुणाला होईल, हे काही मुद्द्यांच्या आधारे जाणून घेण्याचा प्रयत्न आज करूया. तत्पूर्वी तुम्ही Marathi Express आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मंडळी, दोन तीन दिवसांपूर्वी राज ठाकरेंची मुलाखत प्रसिद्ध झाली. यामध्ये मराठी हिताच्या साठी आमच्यातले छोटे मोठे भेदभाव बाजूला ठेवून आम्ही एकत्र येणार असं सभेतून विधान त्यांनी केलं. मराठी माणसांसाठी एकत्र येण्यास तयार आहोत असं विधान केलं आणि टाळ्या आणि शिट्ट्या सुरू झाल्या. ठाकरे बंधू एकत्र येणार की नाही हा नंतरचा विषय, पण हा विषय सोडून काही महत्त्वाच्या गोष्टी नेत्यांच्या बाईट मिळवण्याचा प्रयत्न हा निश्चितच झाला. एकनाथ शिंदे यांना विचारलं तेव्हा अक्षरशः त्यांनी पत्रकारांना धुडकावून लावलं. शरद पवारांनी या विषयावर प्रतिक्रिया देण्याचं टाळलं. अर्थात ठाकरे ब्रँडचा आजचा व्हॅल्युएशन कमी झाल्याचं बोललं जात असलं तरी या ब्रँडची व्हॅल्यू नाकारता येत नाही. भल्या भल्यांचा बाजार उठवण्याची गोष्ट आणि तेवढी ताकद ठाकरे या ब्रँडमध्ये आहे हे महाराष्ट्राने पाहिलं आहे. पवारांनी एक विधान केलं होतं, जेव्हा राज ठाकरेंची क्रेज होती तेव्हा त्यांचे सर्वाधिक आमदार निवडून आले होते, तेव्हा पवारांनी एक क्रेज एक विधान केलं होतं. नवीन पिढी राज ठाकरेंना मत देते, याच वेळेस दोन्ही ठाकरे एकत्र आले तर आम्हाला आव्हान ठरेल असंही ते म्हणाले होते. तत्कालीन ज्येष्ठ पत्रकार सांगतात की राज ठाकरेंनी शरद पवारांची मुलाखत घेतली होती तेव्हा राजकीय उद्योग तसेच अनेक प्रश्नांची उत्तरं देणार देताना ठाकरेंनी पवारांनी ठाकरे कुटुंब असं उत्तर दिलं होतं. पवार कुटुंबातल्या सुप्रिया सुळे आणि रोहित पवार यांनी ठाकरे कुटुंब एक होत असेल तर आनंद आहे असे विधानं केले होते, पण शरद पवारांनी प्रतिक्रिया देणं टाळलेलं आहे. यावरून ठाकरे कुटुंब एक झाल्यास पवारांच्या राष्ट्रवादीची अडचण वाढू शकते, नेमकी कशी ती जाणून घेऊयात. राष्ट्रवादीमध्ये आज फूट पडलेली आहे. अशा वेळी पवार गटाला स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं असेल तर ठाकरे आणि काँग्रेसच्या सहकार्याची अपेक्षा आहे. पण राज ठाकरेंसोबत युती झाल्यास उद्धव ठाकरे यांना पवारांच्या सहकार्याची गरज किती राहील हे महत्त्वाचं ठरतं. तेव्हा तिथे वर्कआउट होतं ते प्रादेशिक राजकारणाची पेरणी आणि महाराष्ट्रातले दोन प्रादेशिक पक्ष जे दोन दोन तुकड्यात विभागले गेलेले आहेत, अशा वेळेस दोन राष्ट्रवादी, दोन शिवसेना यापैकी ठराविक गटांनाच लॉंग टर्म मध्ये प्रादेशिक राजकारण पुढे घेऊन जाता येणार आहे.
भाजप विरोधी प्रादेशिकवाद समोर आणल्यास या चौकटीतून आपोआप शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी वजा होते. अशा वेळी शरद पवारांची वाट ठाकरे ब्रँड एकत्र आल्यास पवारांच्या प्रादेशिक पक्षाच्या पेरणीला अडथळा ठरू शकतात. मंडळी, आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात मुंबई असो, ठाणे असो अथवा पुणे असो, संभाजीनगर, नाशिक, पिंपरी चिंचवड, सोलापूर, कोल्हापूर अशा महत्त्वाच्या महानगरपालिकांच्या निवडणुकात आणि यामध्ये पवार गटाचं अस्तित्व सध्या शून्य झाल्याचं बघायला मिळत आहे. महानगरपालिकांवर एक हाती सत्ता निर्माण करता येईल असे कोणतेही चिन्ह पवारांच्या समोर दिसत नाही. अशा वेळी ठाकरेंच्या सोबतीने पवार किमान महानगरपालिकेच्या राजकारणात आपलं अस्तित्व टिकवून ठेवण्याचा प्रयत्न निश्चितच करू शकतात. मात्र इथे जर ठाकरे ब्रँड एकत्र झाला तर उद्धव ठाकरेंना मुंबई, संभाजीनगर, पुणे, नाशिक, ठाणे, डोंबिवली अशा कोणत्या शहरांसाठी पवार पवारांसाठी महापालिकेच्या राजकारणातून आपली ताकद दाखवल्यास पूर्वीच्या शिवसेनेप्रमाणे ग्रामीण महाराष्ट्राच्या राजकारणाची चावी ठाकरे ब्रँडच्या हाती लागू शकते. थोडक्यात काय तर ठाकरे ब्रँड एक झाल्यास प्रमुख अडचण होईल ती पवारांची. यानंतरचा नंबर लागतो तो म्हणजे एकनाथ शिंदे यांचा. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे आणि उद्धव ठाकरे यांच्या बाळासाहेबांचे उत्तराधिकारी म्हणून उद्धव ठाकरे पुढे आले. एकमेव मुद्दा शिंदेंनी पुढे केला. मात्र राजकारण करताना वारंवार राज ठाकरेंना भेटून त्यांनी राज ठाकरेंच्या नेतृत्वाला शिक्कामोर्तब केला. राज ठाकरेंवरही अन्याय झाला हे शिंदेंच्या कृतीतून दिसून येत होता आणि नेमकी हीच गोष्ट शिंदेंना अडचणीत आणू शकते. उपनगर पट्ट्यात मराठी मतदार ठाकरे ब्रँड एकत्र करू शकतात. हिंदुत्वाचा अजेंडा आणि त्या अजेंडाखाली असणारे मराठा मतदार आणि उत्तर महाराष्ट्रातली मतं हे भाजपसोबत जाऊ शकतात. अर्थात एकनाथ शिंदेंना जवळ असं कोणतंच वोट बँक शिल्लक न राहण्याची स्थिती निर्माण होऊ शकते. ठाकरे ब्रँड एकत्र आल्यास शिंदे सत्तेच्या राजकारणातून थोडेसे लांब जाऊ शकतात. मुख्यमंत्री पदावर असताना एकनाथ शिंदेंनी सत्तेचा पुरेपूर वापर करत आपली ताकद वाढवली, तर आता भाजपकडून देखील सावत्र भावाची वागणूक मिळत असल्याच्या चर्चा वेळोवेळी राजकीय वातावरणात, राजकीय सर्कलमध्ये होत असतात. एकनाथ शिंदेंना स्पीड ब्रेकर लावला तर शिंदे गटाचे नेते ते फडणवीस किंवा भाजपसोबत आपलं सहकार्य वाढवू शकतात. थोडक्यात काय, ठाकरे ब्रँड एकत्र झाला तर प्रादेशिक राजकारणातले उरले सुरले स्पेस संपून जाण्याची भीती राहते. पवारांना अनेक जण नडू शकतात. ठाकरे ब्रँड एकत्र झाला तर वोट बँक एकत्र आणण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. त्यासाठी कुणीतरी स्क्रिप्ट लिहिणं महत्वाचं आहे, कुणीतरी मास्टर असणं महत्वाचं आहे. मग याचं उत्तर आपल्याला जर का आपण शोधायला गेलो तर असं सापडतं की उद्धव ठाकरेंच्या इतिहासात राज ठाकरे दोन हजार एकोणावीस साली काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीकडून स्पष्ट पद्धतीने एकमत होत होते. त्यानंतर कोहिनूर प्रकरण आणि ईडीच्या भीतीमुळे ते त्यांची भूमिका ही भाजप पूरक अशी बघायला मिळाली. त्यांनी केंद्रीय भाजप नेतृत्वाच्या सोयीने भूमिका घेतल्या. तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत फूट पडल्यानंतर त्यांनी थेट संघाला अंगावर घेण्याचं धोरण स्वीकारलं. स्वयंसेवक संघाचा कडाडून विरोध हे आता ठाकरे आणि भाजप एक होण्यामध्ये सर्वात मोठा अडथळा आहे. तो अडथळा दूर करण्याची देखील सध्या स्थिती आहे. पुढचा मुस्लिम दलित बँक आपल्याकडे खेचून घेण्यात यशस्वी राजकारणी म्हणजेच राज ठाकरे. भाजप एक होण्यास मर्यादा आहे, त्यामुळे भाजप देखील अशा वेळेस या सगळ्या मतदारांकडे खूप चांगल्या पद्धतीने लक्ष देईल आणि याचा एकंदरीत फायदा हा भाजपला होताना दिसेल. अजित पवार हे सोबत आहेतच, त्यांनी भाजपसोबत जाताना आपल्या महत्वाकांक्षांना लगाम घातलेली आहे. प्रश्न एकनाथ शिंदे साहेबांचा, साहेब मोठे आहेत, अशा वेळी ठाकरे जर एकत्र आले तर याचा फायदा भाजपला होऊ शकतो, कारण या राजकारणातून काँग्रेस परत उभा राहताना खूप मर्यादा येतील आणि शिंदे पवार हे डॅमेज होऊन एक विरोधी पक्ष म्हणून पेरणी होऊ शकते. आता जसं की ठाकरेंच्या निर्णयाच्या चाव्या कुठेतरी केंद्रीय नेतृत्वाकडे आहे, राज ठाकरेंच्या चाव्या केंद्रीय नेतृत्वाकडे आहे असं जर आपण म्हटलं तर अशा वेळी केंद्रीय नेतृत्वाला भाजपला थेट अंगावर घेण्याचं धाडस राज ठाकरे कितपत करतात हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. दोन्ही ठाकरेंना एकत्र करून कायमस्वरूपी शिंदे आणि पवार तसेच काँग्रेसचा काटा निघत असेल तर ही स्क्रिप्ट दिल्लीमधनं लिहून येऊ शकते आणि त्याचा पाठिंबा देखील असू शकतो. राज ठाकरे आपल्या भूमिका बदलू शकतात, फक्त एकत्र येण्याच्या चर्चा घडवून महायुतीसाठी आपली बार्गेनिंग पॉवर तर ते वाढवू पाहतात का, असा देखील प्रश्न उपस्थित राहतो. एकंदरीत काय तर पवार शिंदे यांच्या राजकारणाला अडचणी निर्माण होताना सध्या तरी दिसतात. प्रादेशिक वादावर एक मोठी स्पेस पुन्हा ठाकरेंची बाजू घेताना दिसते. शरद पवार आणि बाळासाहेबांनी आपापली स्पेस ठेवून एकमेकांच्या वाढीचं पूरक राजकारण हे महाराष्ट्रात केलं आणि काँग्रेस व भाजपला महाराष्ट्रात वाढण्यापासून रोखलं होतं. तसंच राजकारण येत्या काळात काँग्रेसला रोखण्यासाठी भाजप आणि दोन्ही ठाकरे ब्रँड मिळून करू शकतात असं देखील समोर यायला लागलंय. मंडळी, या संपूर्ण प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा.